नमस्कार, मी मनोहर पंडित. आजची कथा फ्रिज. राकेशची गोव्याला बदली होऊन जेमतेम एक महिना झाला होता. धकाधकीचं जीवन असलेल्या मुंबईपेक्षा निवांत गोवा म्हणजे स्वर्गसुखच. मुंबईसारखी गर्दी नाही, ट्रॅफिक जॅम नाही, लोकलचा प्रवास नाही आणि मुख्य म्हणजे सुंदर सी बीचेसची गोव्यात रेलचेल. याशिवाय गोवा म्हटलं की स्वस्त आणि मस्त दारू आलीच. राकेश तसा शौकीन माणूस आणि गोव्याला त्याला त्याचा शौक पुरा करायला भरपूर वाव होता. घरी वेगवेगळ्या ब्रँड्सनी भरलेला भरगच्च बार असावा, वाईनचा भरपूर स्टॉक असावा असं त्याला नेहमीच वाटायचं. पण मुंबईसारख्या ठिकाणी लहान घरात ही इच्छा पूर्ण होणं जरा कठीण होतं. गोव्यात कंपनीनं त्याला पोरवोरीममध्ये ऑफिसच्या जवळ एक प्रशस्त फ्लॅट दिला होता. चांगला तीनशे स्क्वेअर फूटचा हॉल, तीन मोठ्या बेडरूम, सोबत किचन, डायनिंग एरिया असा आलिशान फ्लॅट, ए सी फ्लॅट. मुंबईहून गोव्याला आलेल्या माणसाला इतका प्रशस्त हॉल आणि त्याला लागून दीडशे स्क्वेअर फूटची बाल्कनी म्हणजे चैनच होती. खरं तर एवढ्या जागेत मुंबईत एक बेडरूम हॉल किचनचा फ्लॅट तयार होतो. एका विकेंडला वाईनचे घोट घेत मोबाईलवरती गझल ऐकत राकेश हॉल लगतच्या बाल्कनीत बसला होता. रश्मी, राकेशची बायको, अधूनमधून काय हवं ते विचारून जायची. अधेमध्ये टी व्ही म्यूट करून गप्पा मारायला यायची. कधी किचनमध्ये जाऊन डिनरची तयारी करायची. वेळ मजेत जात होता. नऊ वाजायला आले तेव्हा चला जेवायला अशी बायकोची हाक ऐकल्यावर राकेशला डायनिंग टेबलकडे जाण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. एका हातात ग्लास आणि दुसऱ्या हातात अर्धवट संपलेली बाटली घेऊन राकेश जेवायला आला. ती बाटली आता फ्रीजमध्ये ठेवा आणि हवं तर उद्या परत घ्या, पण आजचा कोटा संपला, असं म्हणून बायकोनं राकेशला उरलेली बाटली फ्रीजमध्ये ठेवायची सूचना वजा आज्ञा केली. हॉलला लागूनच किचन होतं. राकेशनं उरलेली वाईन फ्रीजमध्ये नेऊन ठेवली.
राकेश दोन्ही हात कमरेवर ठेवून फ्रीजसमोर उभा राहून कौतुकानं फ्रीजकडे पाहत होता. त्याची अनेक वर्षांची इच्छा आता पूर्ण झाली होती. एक मोठा गोदरेजच्या कपाटासारखा दोन दारांचा नऊशे लिटरचा फ्रीज घ्यावा ही राकेशची इच्छा होती. पण मुंबईच्या घरात जागेअभावी असा फ्रीज घेणं शक्यच नव्हतं. पोरवरींचा फ्लॅट प्रशस्त होता आणि इथे त्याची इच्छापूर्ती शक्य होती. योगायोग असा की त्याच्या पोलीस खात्यातल्या एका मित्रामुळे, इन्स्पेक्टर थोरातमुळे त्याला हवा असलेला फ्रीज दोनच दिवसांपूर्वी जवळपास फुकटच मिळाला. बाजारात त्याची किंमत नव्वद हजारापेक्षा जास्त होती, पण राकेशला फक्त पाच हजारात मिळाला. फ्रीज नव्यासारखाच होता. कोणीतरी एन आर आयनं पूर्वी वापरला होता, पण अत्यंत किरकोळ वापर, त्यामुळे तो जवळपास शोरूम कंडिशनमध्येच होता. काहीतरी भानगडीमुळे तो फ्रीज बरेच दिवस पोलीस ठाण्यात पडून होता. उन्हाळ्यात तिथले कर्मचारी पाण्याच्या बाटल्या त्यात ठेवायचे, तितकाच त्याचा वापर झाला होता. गोदरेजच्या कपाटाला असतात तशी अंदाजे सहा फूट उंच अशी दोन दारं, एका बाजूला डीप फ्रीज तर दुसऱ्या बाजूला भाज्या, फळं, दूध, ब्रेड, बटर, चीज वगैरे ठेवण्यासाठी नॉर्मल फ्रीज. आधुनिक तंत्रज्ञानामुळे वेगळे वेगळे टेम्परेचर झोन, फुल्ली कन्व्हर्टेबल, हवे ते तापमान हवे त्या भागात ॲडजस्ट करण्याची सोय. फ्रीजमध्ये राकेशनं त्याच्या वाईनच्या बाटल्याकरता एक वेगळा झोन तयार केला. बाटल्यांचा स्टॉक तर आला नव्हता, पण झोन मात्र तयार होता. राकेशनं कौतुकाकडे फ्रीजकडे पाहत त्यावरून हात फिरवला आणि फ्रीजला एक फ्लाइंग किस दिला. फ्रीजमधून कोणीतरी नाजूकपणे चेष्टेने हसल्याचा राकेशला भास झाला. वाईनचा परिणाम असावा असं त्याला वाटलं आणि त्या धुंदीतच राकेशनं जेवणावर ताव मारला. पाहता पाहता आठवडा संपला. पुढच्या वीकेंडला परत वाईनचा आस्वाद घ्यायला राकेश सज्ज झाला. रश्मीनं रिक्लायनरच्या शेजारी चकणा ठेवला, वाईनचा ग्लास ठेवला आणि ही तयारी पाहून राकेश गेल्या वेळची अर्धवट उरलेली बाटली घ्यायला फ्रीजकडे गेला. हातात बाटली घेतली, पण ती रिकामी होती. राकेश चक्रावला. रश्मीला वाईन आवडत नव्हती, तरीसुद्धा तो घरी नसताना तिनं वाईन संपवली याचं त्याला आश्चर्य वाटलं. अगं ऐक, तू कशी काय वाईनची बाटली संपवली? तुला तर वाईन आवडत नाही ना? राकेशनं तिला विचारलं. नाही हो, मी कुठे वाईन पिते, रश्मी म्हणाली. मग माझी बाटली रिकामी झाली कशी? राकेशनं विचारलं. मला काय माहीत, तुम्हीच प्यायला असाल. रात्री तुम्ही उठताना पाणी प्यायला तेव्हा पाण्याच्या ऐवजी वाईन प्यायला असाल. बायकोनं टोमणा मारला. नाही ग, मला आठवत नाही गेल्या आठवड्यात मी रात्री कधी उठलो होतो पाणी प्यायला. आपल्याकडे ती कामवाली येते ना, ज्युली फर्नांडिस, तिनंच बहुतेक संपवली असेल बाटली. ती गोव्याचीच आहे ना? राकेशने घरी काम करणाऱ्या जुलीवर निष्कारण आरोप केला. काहीही असो, दुसरी बाटली आता उघडावी लागेल, असं म्हणत त्यानं वाईनची दुसरी बाटली उघडली. वाईनचे घोट घेता घेता आणि गझल ऐकता ऐकता राकेशच्या डोक्यात अधूनमधून विचार येत होता की ती बाटली संपली कशी? रश्मी म्हणते तिनं घेतली नाही, मी रात्री झोपेत प्यायल्याचं मला आठवत नाही, काम करणाऱ्या जुलीवर अविश्वास दाखवणं योग्य नाही, मग ती बाटली संपली कशी? काय गूढ आहे तेच कळत नव्हतं. जाऊ द्या असं म्हणत राकेशनं वाईनचा आस्वाद घेणं सुरूच ठेवलं. नऊ वाजायला आले. रश्मीची नेहमीसारखी सूचना वजा आज्ञा झाली की आता बस करा, उरलेली बाटली फ्रीजमध्ये ठेवा. आजची बाटली मागच्यापेक्षा किंचित जास्त संपली होती. बाटली पूर्ण संपवायला लागेल तितका वेळ आता नव्हता आणि बायकोच्या विरुद्ध जायची हिंमत पण नव्हती. राकेशनं बाटली फ्रीजमध्ये ठेवली आणि फ्रीजमध्ये ठेवताना खात्री करून घेतली की बाटली रिकामी नाही. त्याने रश्मीला हाक मारली आणि म्हणाला, हे बघ, बाटली इथे ठेवतो आहे. आणि बोटानं बाटलीतली वाईनची लेवल दाखवत म्हणाला, इथपर्यंत बाटली भरली आहे, आता पाहू बाटली रिकामी होते की भरलेली राहते. असं म्हणत राकेशनं फ्रीजचं दार बंद केलं. जेवणं आटोपली, रात्र सरली. राकेश नेहमीप्रमाणे ऑफिसला गेला. आठवडा पण संपला. वीकेंड आला. संध्याकाळी वाईनचा कार्यक्रम म्हणून रश्मीनं नेहमीसारखी तयारी केली. राकेश फ्रीजकडे गेला. फ्रीजचं दार उघडलं, हातात बाटली घेतली आणि त्याच्या लक्षात आलं की आजसुद्धा बाटली रिकामी आहे. मनात एक विचित्र शंका आली. एसीच्या थंड वातावरणात राकेशला घाम फुटला. रश्मीला हाक मारली आणि रिकामी बाटली तिच्या डोळ्यासमोर नाचवली. हे बघ, आजसुद्धा बाटली रिकामी झाली आहे आणि तुला माहीत आहे की मी रात्री उठत नाही, पाण्याची बाटली मी शेजारीच ठेवतो, मग असं असताना ही बाटली परत कशी रिकामी झाली? तू एक काम कर, ती जुली कामाला येते त्यावेळी जरा नजर ठेव तिच्यावर, कदाचित तीच वाईन पित असेल, जरा लक्ष ठेव. राकेश जरा वैतागला आणि थोडा घाबरला होता. राहायला येण्यापूर्वी पूजा केली नाही हे शल्य त्याला बेचैन करत होतं. काय गूढ आहे हे त्याच्या लक्षात येत नव्हतं. बायको वाईन पित नाही, तो स्वतः प्यायला नाही, मग वाईन गेली कुठं? राकेश या विचारात असतानाच त्यानं नवीन बाटली उघडली आणि आज मात्र त्यानं वाईन पूर्ण संपवायची आणि रिकाम्या बाटलीत थोडंसं पाणी घालून ठेवायचं असं ठरवलं. ठरल्याप्रमाणे वाईन संपवली आणि राकेशनं वाईनच्या बाटलीत थोडंसं पाणी घालून ती बाटली फ्रीजमध्ये ठेवली. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी राकेशनं फ्रीज उघडलं तेव्हा लक्षात आलं की बाटलीमध्ये पाणी होतं ते थोडं कमी झालं आहे, पण बाटली रिकामी नव्हती. राकेशची खात्री झाली की कोणीतरी शौकीन उरलेली वाईन पितोय, पण ती व्यक्ती आहे कोण हे कोडं आता सुटायला हवं. वीकेंडला राकेशनं वाईनच्या ऐवजी व्हिस्की घेतली आणि थोडी व्हिस्की असलेला ग्लास त्यानं फ्रीजमध्ये ठेवला. दुसऱ्या दिवशी पाहिलं तर तो तसाच. व्हिस्की रात्रभरात संपली नव्हती, पण वाईन संपायची. हे काय गूढ आहे ते राकेशला बेचैन करत होतं. वीकेंड असेच जात होते. एका वीकेंडला इन्स्पेक्टर थोरात राकेशकडे आला. संध्याकाळी दोघं व्हिस्की व्हिस्कीचे घोट घेत गप्पा करत बसले होते. गप्पांच्या ओघात कसं काय चालू आहे तुमचं फ्रीज असं थोरातनं राकेशला विचारलं. राकेशनं चमकून त्याच्याकडे पाहिलं. त्याला असा प्रश्न अपेक्षित नव्हता. इन्स्पेक्टर थोरातांच्या पोलिसी नजरेनं लगेच हेरलं की काहीतरी घोळ आहे. त्याने राकेशला परत प्रश्न केला आणि विचारलं की काही घोळ आहे का? Any problem? राकेश म्हणाला, तसं काही नाही, पण एक विचित्र गोष्ट होते आहे. मी जेव्हा वाईनची अर्धी बाटली फ्रीजमध्ये ठेवतो तेव्हा दुसऱ्या दिवशी ती संपलेली असते. रात्री झोपेतून उठून मी पाणी पितो, वाईन पित नाही. बरं, रश्मी रश्मी पण वाईन पित नाही. मग रात्रभरात ती बाटली संपते कशी? थोरात आश्चर्यानं राकेशकडे पाहत होता. तो काही बोलणार त्यापूर्वीच राकेशनं विचारलं, मला एक गोष्ट सांग, तुमच्या पोलीस स्टेशनला जेव्हा हा फ्रीज होता तेव्हा काही प्रॉब्लेम व्हायचे का? नाही, तसं काहीच झालं नाही, इन्स्पेक्टर थोरात म्हणाले. कधीतरी फ्रीजमधून आवाज यायचा असं नाईट ड्युटीचे कॉन्स्टेबल सांगायचे. मग आम्ही मेकॅनिकला बोलावलं. तो म्हणाला फ्रीज चांगलाच आहे, आवाज कदाचित व्होल्टेज कमी जास्त होतं म्हणून येत असेल आणि आम्ही त्याकडे कधीच लक्ष दिलं नाही. तू आता म्हणतोस की वाईन उडाली म्हणजे वाईन संपली, बाटली रिकामी झाली. अरे वाईन म्हणजे अल्कोहोल, अल्कोहोल तर उडू शकतं ना, काही टेन्शन घेऊ नको, सगळं व्यवस्थित आहे. अरे थोरात, मला एक सांग, जर वाईन उडू शकते तर व्हिस्की का नाही उडाली? काहीतरी लोचा नक्कीच आहे, पण काय आहे ते कळत नाही. राकेश बोलतच होता. रश्मीनं आमच्याकडे काम करते त्या जुलीला विचारलं की तू की तू व्हिस्की वाईन पिते का?
तर ती म्हणाली, आम्ही असला काय घेत नाही, आम्हाला फक्त काजूची फेणी हवी. म्हणजे तिने पण बहुतेक वाईन संपवली नसेल. मग कोण संपवतं आहे? जरा तुझं पोलीस डोकं चालव आणि शोधून काढ. थोरात काही बोलणार इतक्यात रश्मी तिथे आली आणि म्हणाली, भाऊजी, यांचं काही मनावर घेऊ नका. यांना झोपेत चालायची सवय आहे. अशा वेळी ते काय करतात काय नाही हे त्यांनाही कळत नाही आणि काय करतील याचा त्याचा अंदाज पण करता येत नाही. म्हणून या विषयावर आता चर्चा नको. हे काम यांचंच आहे. झोपेत चालत येऊन वाईन प्यायले आणि बाटली संपवली, विषय संपला. जरी रश्मी आणि थोरात यांच्यासाठी विषय संपला असला तरी पण राकेशच्या डोक्यात वाईन कुठे गेली हा किडा कायम होता. तो जायला काही तयार नव्हता. त्यात भर म्हणजे थोरातनं फ्रीजमधून येणाऱ्या आवाजाबद्दल सांगितलेली गोष्ट. राकेश जरा घाबरला होता. त्याला वाटत होतं की काहीतरी भूतबाधा आहे, पण ती घरात नसावी, कारण घरात असती तर इतरांना पण त्याचा अनुभव आला असता. हे लफडं काहीतरी फ्रीजच्या संबंधातच आहे. काय आहे ते शोधून काढायला हवं. एका रात्री राकेश पाण्याची बाटली घ्यायला फ्रीजजवळ आला. त्याला भास झाला की फ्रीजचं दार उघडून फ्रीजच्या आत कोणीतरी शिरतंय. दोन मिनिटं राकेश तसाच स्तब्ध उभा होता. फ्रीजच्या आत जाणारी आकृती त्याच्या डोळ्यापुढून जात नव्हती. साधारण पंचवीशीमधली एक तरुणी पांढऱ्या कपड्यात फ्रीजमध्ये शिरताना त्याला दिसली. त्यानं फ्रीजचं दार उघडलं, पण आत काहीच नव्हतं. भास असेल म्हणून राकेशनं त्याकडे दुर्लक्ष केलं, पण मनात कुठंतरी भीती दडली होती. राकेशचं वाईन पिणं सुरूच होतं. फरक इतकाच झाला की आता मोठ मोठ्या बाटल्यांच्या ऐवजी तो लहान बाटल्या आणू लागला. एक बाटली संपली की झालं. वाईन उरायला नको आणि फ्रीजमध्ये ठेवायला नको. कशाला उगीच विषाची परीक्षा घ्या, म्हणून राकेशनं हा फरक घडवून आणला. राकेश सोडला तर इतर कोणालाही याबद्दल फारसं काही वाटत नव्हतं. रश्मी दरवेळेस त्याची चेष्टा करायची आणि त्याला सल्ला द्यायची की जरा कमी घेत जा, वाईन काही झेपत नाही तुला. एका रात्री राकेश किचनमध्ये आला. त्याला कोणीतरी किचनच्या कट्ट्यावर बसलेलं दिसलं. त्यानं निरखून पाहिलं तर काही दिवसांपूर्वी फ्रीजमध्ये शिरणारी मुलगीच आज किचनच्या कट्ट्यावर बसली होती. तोच पांढरा पोशाख होता, तीच आकृती होती. दोन्ही पाय हलवत काहीतरी गुणगुणत ती कट्ट्यावर बसली होती. तिचं राकेशकडे लक्ष गेलं आणि ती खुदकन हसली. राकेशला ते हसणं ऐकून आठवण झाली ती त्या हसण्याची जे त्याला फ्रीजला फ्लाईंग किस दिल्यावर ऐकू आलं होतं.
तो हसण्याचा आवाज आणि आजचा हसण्याचा आवाज एकच होता. याचा अर्थ ही मुलगी फ्रीजमध्ये किंवा फ्रीजच्या जवळपास घुटमळत असते आणि कदाचित हीच वाईन पीत असावी. राकेश जसा तिच्याजवळ आला तशी ती उठली. तिनं फ्रीजकडे धाव घेतली आणि क्षणात नाहीशी झाली. आता मात्र राकेश खरोखरच घाबरला. त्याला खात्री पटली की फ्रीजमध्ये भूत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी राकेशनं ही गोष्ट रश्मीला सांगितली. तिनं परत राकेशचं बोलणं हसण्यावारी नेलं. तिने राकेशची चेष्टा मश्करी केली. असं कधी असतं का राकेश की फ्रीजमध्ये भूत राहील? अरे भूत असेल तर ते घरात राहील, झाडावर राहील, पिंपळाच्या झाडावर बसेल. असं फ्रीजमध्ये कधी भूत असतं का? काहीतरी तुझं चाललंय. भूत वगैरे काही नाही. सगळे तुझे भ्रम आहेत, मनाचे खेळ आहेत. दारू पिणं जरा कमी कर, सगळं ठीक होईल. एक दिवस परत ती मुलगी राकेशला किचनच्या कट्ट्यावर बसलेली दिसली. राकेशनं हिंमत केली आणि तिचा हात धरला. राकेशला वाटलं की जसा काही बर्फाच्या चालत्या बोलत्या पुतळ्याचा हात धरला आहे. हात धरत राकेशनं तिच्या डोळ्यात पाहिलं. तिच्या डोळ्यात दुःख होतं, करुणा होती, वैफल्य होतं, एक हुरहुर होती. तिनं राकेशकडे पाहिलं आणि म्हणाली, थोडी वाईन मिळेल का? राकेशनं तिचा हात सोडला आणि वाईनची एक लहान बाटली उघडून तिच्या हातात दिली. बाटली तोंडाला लावून ती वाईन प्यायली. तिचा चेहरा खुलला. राकेशनं प्रश्न केला की तू कोण आणि इथे का आहेस? तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, ती फार मोठी कहाणी आहे. मी इतकंच सांगू शकते की मी आणि माझी मुलगी या फ्रीजमध्ये राहतो. हे आमचं घर आहे. आम्हाला सूक्ष्म रूप धारण करता येतं. आम्ही कधीही लहान किंवा मोठे होऊ शकतो. मी जरा सोशल असल्यामुळे माझं बाहेर येणं जाणं आहे. आमच्या समाजातल्या चार लोकांना भेटते आणि वेळ घालवते. माझी मुलगी तितकी सोशल नाही, पाचच वर्षाची आहे. कधीतरी ती पाचशे चार फ्लॅटच्या ए सीच्या डकमध्ये तिच्या बरोबरीच्या मुलामुलींसोबत खेळायला जाते. इतर वेळी ती फ्रीजमध्ये एका कोपऱ्यात बसलेली असते. तिचा जन्म इथंच झाला ना, तिनं बाहेरचं जग कधी पाहिलंच नाही. राकेशनं आश्चर्यानं तिच्याकडे पाहिलं. त्याला जाणवलं की कथा कादंबऱ्यात विकृत, विद्रूप, छळणारी, विघ्नसंतोषी भूतं असतात, तसं हे भूत नाही. त्याला जरा धीर आला, थोडी हिंमत आली. त्यानं तिला म्हटलं की जरा सविस्तर खुलासा करून सांग.
की तू कोण आणि इथे कशी आलीस? तिनं सांगायला सुरुवात केली. मी जीना लोबो, इथलीच पोरवरीमची राहणारी. माझा बॉयफ्रेंड डगलस ब्रॅगांझा पोर्तुगालला मायग्रेट झाला आणि मी पण तिथेच जाणार होती. मी त्यावेळी प्रेग्नंट होते. पोर्तुगालला गेल्यावर आम्ही लग्न करणार होतो. गोवा कायमचे सोडण्यापूर्वी मी माझा फ्लॅट विकला, काही पैसे पोर्तुगालला ट्रान्सफर केले, उरलेले नंतर करणार होतो. हा फ्रीज आणि थोडंफार फर्निचर उरलं होतं, ते नवीन मालकानं घेऊन ठेवलं होतं. तो सुद्धा एन आर I होता. सौदा करून तो परत गेला. सौदा झाला तेव्हा डगलस पण इथे होता. पोर्तुगालला जाताना किल्ल्या सिक्युरिटीकडे द्यायच्या होत्या. त्या रात्री डगलस पोर्तुगालला जाणार होता. दुपारी त्यानं आणलेली व्हिस्की मला पाजली. मी सहसा व्हिस्की घेत नाही, कारण ती मला झेपत नाही. माझ्या अंगाची आग होते. तरीसुद्धा त्याच्या आग्रहाखातर मी व्हिस्की प्यायले. जरा जास्तच झाली आणि संध्याकाळच्या सुमारास लाईट गेले. ए सी बंद, पंखा बंद, दिवे बंद, सगळं बंद. शॉवर घ्यावा तर पाणी नव्हतं, कारण आमचा प्रेशर पंप बंद पडला होता. फक्त एकच जागा गारवा देणारी होती, ती म्हणजे हा फ्रीज. फ्रीज रिकामाच होता. डगलसनं व्हेजिटेबल आणि फ्रूट्सचे ट्रे बाहेर काढून माळ्यावर टाकले. फ्रीजमध्ये मला बसता येईल इतकी जागा तयार झाली आणि मी फ्रीजमध्ये जाऊन बसले. मी धुंदीत होते. कोणास ठाऊक कसं काय फ्रीजचं दार बंद झालं. माझ्यावर व्हिस्कीचा असर झालाच होता. माझी शुद्ध हरपली आणि फ्रीजमध्येच मी प्राण सोडला. माझं निष्प्राण शरीर आणि आत्मा एकाच वेळी त्या फ्रीजमध्ये वेगवेगळ्या जागी होते. माझा आत्मा बटरच्या कंपार्टमेंटमध्ये होता, तर शरीर हे फ्रूट्स आणि व्हेजिटेबल ट्रे काढून ठेवलेल्या जागी होतं. किती दिवस गेले मला कल्पना नाही. काही दिवसानंतर माझं बाळंतपण झालं आणि शरीराविना एका आत्म्याचा जन्म झाला. मी आणि माझी मुलगी सोनिया एका कोपऱ्यात राहायचो. फ्रीज लॉक असल्यामुळे आम्हाला बाहेर पडता येत नव्हतं. लॉक नसेल तर आम्ही बाहेर पडू शकलो असतो, पण लॉक असेल तर आतच अडकून असतो. किती दिवस गेले माहीत नाही, पण एक दिवस पोलीस आले. त्यांनी फ्रीज उघडलं आणि माझं शरीर घेऊन गेले. त्यानंतर हा फ्रीज पोलीस ठाण्यात जमा झाला आणि तिथून तो आता तुमच्या घरी आला. मला वाईन फार आवडायची. कित्येक वर्षांनंतर मला तुमच्या घरी वाईनची चव मिळाली. पोलीस ठाण्यात फक्त पाण्याच्या बाटल्या आणि त्यांना हवा तेव्हा वापरता येईल म्हणून बर्फ इतकंच होतं. इथे मात्र तुमच्यामुळे मी वाईन अनेकदा चाखली, जीना सांगत होती.
मी इतका वेळ किचनमध्ये काय करतो आहे हे पाहण्यासाठी रश्मी आली. तिची चाहूल लागताच जीना फ्रीजमध्ये जाऊन लपली. काय रे, काय करतोयस इतका वेळ? रश्मीनं विचारलं. काही नाही ग, फ्रीजमधलं पाणी थंड आहे म्हणून मायक्रोवेव्हमध्ये जरा पाणी गरम करत होतो. मी थाप मारली. राकेश अनेक दिवस जीनाचा विचार करत होता. जीना जरी निरुपद्रवी असली तरी तिचं फ्रीजमधलं वास्तव्य हे राकेशला पटत नव्हतं. अधूनमधून तो रात्री जीनाशी गप्पा मारायचा. त्यांची मैत्री झाली होती. राकेश परत वाईनच्या मोठ्या बाटल्या आणू लागला. जराशी वाईन तो जीनासाठी मुद्दाम ठेवायचा. जीना पण खुश होती. बाटली रिकामी होण्याचा दोष राकेशच्या स्लीप वॉकिंगला दिला जायचा. दोघांचं बरंच सख्य झालं होतं, पण हे थांबायलाच हवं होतं असं राकेशला सतत वाटायचं. जीना फ्रीज सोडून जाईल ते शक्य नव्हतं. शेवटी एकच उपाय उरला होता, तो म्हणजे जीनाला कळू न देता फ्रीज विकणं. एक दिवस राकेशनं निर्णय घेतला की ते फ्रीज विकायचं, कोणालाही न सांगता. काही दिवसांसाठी रश्मी मुंबईला जाणार होती. तिनं फ्रीज बऱ्यापैकी रिकामा केला होता. जीनाला शंका येण्याची शक्यता नव्हती. ती आमचं बोलणं नेहमी ऐकायची. रश्मी मुंबईला गेली त्या दिवशी राकेशनं फ्रीज लॉक केला आणि तसाच तो फ्रीज सामानासहित एका भंगारवाल्याला विकला. अट इतकीच की फ्रीज घरी उघडायचा नाही. भंगारवाला त्याच्या दुकानात पोचल्यावर त्यांना राकेशकडून किल्ली न्यायची आणि मग फ्रीज उघडायचा. फ्रीज घेऊन गेल्यानंतर राकेशनं दुसरा फ्रीज आणून त्या जागेवर ठेवला. थोडंफार सामान त्यानं परत फ्रीजमध्ये ठेवलं आणि सुटकेचा श्वास सोडला. त्या रात्री राकेशला किचनमधून एका लहान मुलीच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. राकेश किचनमध्ये आला. त्याने पाहिलं की फ्रीजच्या समोर एक लहान मुलगी रडत उभी आहे. राकेशला पाहून ती मुलगी आणखीन जोरात रडू लागली आणि तिनं रडता रडता विचारलं की माझी मम्मी कुठे आहे? राकेशला घाम फुटला, गरगरायला लागलं. त्याने जीनापासून मुक्ती मिळवली, पण आता जीनाची मुलगी दत्तक घेण्याची त्याच्यावर वेळ आली होती. धन्यवाद.